भाजपने स्वबळाचा नारा दिल्यानंतर आता सगळेच पक्ष ज्यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे ते आता तयारीला लागले आणि खास करून लक्ष जे आहे ते शिवसेनेकडे. अर्थातच शिवसेनेचा हा उत्साह आपण बघतोय की ज्या पद्धतीने हे सगळे इच्छुक उमेदवार आता या मेळाव्याला आलेत आणि खासदार shrirang barne असतील, शिवसेनेचे उपनेते असतील, त्यांच्या अध्यक्षतेखाली हा सगळा मेळावा होतोय. आप्पा, खरं तर मोठा उत्साह दिसतो आहे, काय विश्वास आहे यावेळेस?
गेल्या अनेक वर्षापासून खरं तर महापालिकेची निवडणूक झाली नाही, प्रशासकीय राजवट होती आणि प्रशासकीय राजवटीला कार्यकर्ते या शहरातील नागरिक खरं तर कंटाळलेले आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये मोठा उत्साह शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. शिवसेना पक्ष या निवडणुकीला सामोरं जात असताना कार्यकर्त्यांना या निवडणुकीच्या माध्यमातून मार्गदर्शन व्हावं या दृष्टिकोनातून आजचा मेळावा या ठिकाणी आयोजित केला.
पण मग एकूण किती जागा लढणार आहोत, कारण की भाजपने स्वबळाचा नारा दिला आहे.
आम्ही 128 जागेवरती तयारी करतो 32 प्रभागामध्ये आणि ही पूर्णतः शिवसेना पक्षाच्या माध्यमातून तयारी करतोय. भारतीय जनता पक्ष शिवसेना हा पूर्वी समीचा आम्ही युतीमध्ये आहे, आमचा जोडीदार आहे आणि भारतीय जनता पक्ष शिवसेनेच्या बाबतीमध्ये आमचे वरिष्ठ पातळीवरचे नेते या बाबतीमध्ये निर्णय घेतील. स्थानिक पातळीवरती देखील आम्ही त्या संदर्भात चर्चा करतो.
अजित पवार मात्र शरद पवार गटाशी हातमिळवणी करतायत आणि त्यांचं जवळपास हे निश्चित झालंय, किती परिणाम पडणार आहे?
मी तुम्हाला सांगतो की भारतीय जनता पक्ष शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महायुतीमध्ये आहे. मला नाही वाटत की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शरद पवार पक्षाबरोबर जाईल असं मला वाटत नाही, कारण महायुतीचा घटक पक्ष म्हणून तो हातमिळवणी करेल असं मला वाटत नाही, परंतु येणारा काळ तो ठरवल. शेवट दोन्ही पवार हे रक्ताच्या नात्याने एकत्र आहे आणि ते कधी पण एक होऊ शकतात, परंतु भारतीय जनता पक्ष शिवसेना ही गेले पूर्वसमीची गेल्या अनेक वर्षापासूनची सन्माननीय बाळासाहेब ठाकरेंपासूनची युती आहे आणि त्या संदर्भामध्ये आम्ही येणाऱ्या कालावधीमध्ये ठरवू. परंतु इथून पाठीमागच्या निवडणुका भारतीय जनता पक्ष वेगळे लढले, शिवसेना वेगळे लढले, त्यामुळं महायुती म्हणून जरी राज्यामध्ये केंद्रामध्ये असलो तरी स्थानिक पातळीवरती पक्षाच्या कार्यकर्त्याला बळ देणं हा प्रत्येक पक्षाचा अधिकार आहे आणि प्रत्येक पक्षाला आपले कार्यकर्ते वाढवणं, त्यांना प्रोत्साहन देणं ही भूमिका करतात. त्या दृष्टिकोनातून निवडणुकीची तयारी आम्ही करतोय.
पण अर्थातच मग राष्ट्रवादी जर नसेल तर काही युतीला परिणाम होणार आहे, त्याचा परिणाम पडेल?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ते प्रचंड काम करत असतात आणि त्या कार्यकर्त्यांना खरं तर ताकद देणं किंवा त्यांना प्रोत्साहन देणं हे आपलं काम असतं. येणारा काळ त्या बाबतीमध्ये ठरवल वरिष्ठ नेते ठरवतील महायुतीच्या बाबतीमध्ये, परंतु आम्ही निवडणुकीची तयारी पूर्णतः करू.
अनेक वर्षापासून शिवसैनिक थांबून आहेत खरं तर याच कारणामुळे की युती होते आणि मग सगळ्यांनाच तिथे संधी मिळत नाही. अशा वेळेस तुम्ही तुमच्या पक्ष प्रमुखांकडे काही प्रस्ताव पाठवलाय की सगळ्या 28 सगळ्याच जागा लढायच्यात का युतीसोबत जाताना किती जागा अपेक्षित आहेत तुम्हाला?
का युती जर झाली तर त्या संदर्भामध्ये स्थानिक पातळीवरचे आमचे सगळे या ठिकाणी असलेल्या सगळ्या स्थानिक नेत्यांशी बोलून विचारविनिमय करून आम्ही निर्णय घेऊ, परंतु नाहीच झाली तर त्या संदर्भात कार्यकर्त्याला देखील बळ मिळेल. शेवट महायुतीच्या बाबतीमध्ये वरच्या निवडणुकीला लोकसभा असेल विधानसभेला कार्यकर्ते काम करतात आणि त्या दृष्टिकोनातून एकत्रपणे आपण सगळेजण राहिले अधिक मानसिक बळ त्या माध्यमातून मिळेल असं मला स्वतःला वाटतं.
शेवटचे दोन प्रश्न. खरं तर तुम्ही प्रशासकीय राजवटीचा उल्लेख केला, तुम्ही अनेक प्रकरणाचा स्वतःहूनच पाठपुरावा करत होता ज्याच्यावर बोट ठेवायला जागा होती. काय मुद्दे असणार आहेत शिवसेनेचे या निवडणुकीमध्ये शहराच्या दृष्टिकोनातनं? तुमच्या दृष्टीने प्रशासकीय राजवट किंवा एकूणच कार्यकाळ कसा होता?
महायुती म्हणून NDA म्हणून गेल्या अनेक वर्षापासून या शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही काम केलेलं आहे. या शहरामध्ये वाहतुकीच्या बाबतीमध्ये नागरिकांना दिलासा देणं, या ठिकाणी प्रशासकीय राजवटीमध्ये चुकीच्या पद्धतीने जे निर्णय घेतलेत ते निर्णय फेरबदल करणं, इंद्रायणी सुधार प्रकल्प असेल, पवना सुधार प्रकल्प असेल, मेट्रोचा विस्तार असेल, रेल्वेच्या तिसऱ्या चौथ्या ट्रॅकच्या बाबतीमध्ये निर्णय घेणं असेल किंवा या महापालिकेचा नवीन होणारा डेव्हलपमेंट प्लॅन असेल, या बाबतीमध्ये आम्ही नक्कीच निर्णय घेऊ. परंतु एकंदरच पिंपरी चिंचवड शहराच्या विकासाच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळे पक्ष काम करतोय. ज्या काही चुका प्रशासकीय कालावधीमध्ये झाल्यात त्या चुका खरं तर सुधारून ज्यांनी चुका केला त्याला शासन देखील झालं पाहिजे, चुकायला माफी नाही. आणि म्हणून ज्या अधिकाऱ्यांनी चुकीच्या पद्धतीने कारभार केला त्याची देखील कारवाई, त्याची देखील चौकशी लावणं या बाबतीमध्ये देखील आम्ही प्रयत्न करणार.
शेवटचा प्रश्न, खरं तर अनेक शिवसैनिक ज्यांच्या बळावर ही शिवसेना आपल्या इथं रुजली, मोठी झाली, ते प्रतीक्षेत आहेत. मात्र चर्चा आहेत विश्वजीत यांच्या उमेदवारीसाठीच्या प्रयत्नाची, तेही निवडणुकीमध्ये असतील का आणि कशा पद्धतीनं ते इकडे सक्रिय असतील?
विश्वजीत गेल्या अनेक दिवसापासून युवा सेनेचं काम करतोय, पश्चिम महाराष्ट्राची जबाबदारी आहे, त्यांनी त्याचं कर्तृत्व खरं तर सिद्ध केलेलं आहे. पूर्वसमीचं ज्या ठिकाणी थेरगावमधून मी नगरसेवक होतो, माझे बंधू नगरसेवक होते, तो पूर्वसमीचा जो प्रभाग आहे त्या ठिकाणी तो प्रयत्न करतोय आणि तिथं कुणाही शिवसैनिकावरती अन्याय होण्याचं असं काही नाही. जिथं शिवसैनिकावर अन्याय होईल तिथं देखील आम्ही त्या बाबतीमध्ये निर्णय घेऊ. परंतु विश्वजितनी गेले जवळपास 3-4 वर्षापासून त्या प्रभागामध्ये तयारी केलेली आणि मला वाटतं की येणाऱ्या कालावधीमध्ये विश्वजितचा युवा चेहरा पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये आपल्याला दिसेल.
त्यामुळे आपण बघतो की भाजपने जरी स्वबळाचा नारा दिलेला असला तरीही इतर जे पक्ष आहेत त्यांनी देखील अशा पद्धतीने जय्यत तयारी केलेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय होता तो राष्ट्रवादी महायुतीमध्ये या निवडणुकांमध्ये असेल का आणि ते नसल्यास काय परिणाम असणार पडणार आहे, तर त्याचं उत्तर शिवसैनिकांनी दिलेलं आहे. या निवडणुकीसाठी 128 जागावर शिवसेनेकडनं तयारी केली आहे. त्यामुळे या सगळ्या पेचाला वरिष्ठ काय उत्तर देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागेल. Suraj Patil, Govind Wakade, news18 Lokmat, Pimpri Chinchwad.